हा आहे आमचा सोफा, जो की अशा कलरचा आहे. आता ह्याच्यामध्ये पटकन प्रॉन्स मसाला भरून घेते. हाय, हॅलो, नमस्कार. मी शरयू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कल्याणला आली आहे हे तुम्हाला माहितीच आहे, पण का आली आहे तर मेन म्हणजे आमचं घरातलं जे काही सगळं सामान आहे ते गावच्या घरी शिफ्ट करायचं आहे आज आम्हाला. तर टेम्पोवाला आता दुपारी येणार आहे 3-4 वाजेपर्यंत. तोपर्यंत ताई पण मलाडवरून थोडंफार सामान घेऊन येते. थोडंफार म्हणजे ती भरपूर आणतीये, ज्याच्यामध्ये फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे आणि प्युरिफायर आहे. या तीन गोष्टी आम्हाला ताईकडून मिळत आहेत. बाकीचं सगळं सामान इथलं कल्याणमधलंच आहे. तर सोफा, आटा चक्की आणि वॉशिंग मशीन वगैरे सगळी मोठी मोठी सामानं, प्लस छोटी पण ज्याच्यामध्ये भांडी आहेत, कुशन्स आहे, गादी आहे, या सगळ्या गोष्टी आज एनीहाव आम्हाला फायनल शिफ्ट करायच्या आहेत गावी, कारण थोड्याच दिवसात आम्ही पण शिफ्ट होणार आहोत. तर आम्ही शिफ्ट होऊ आणि त्याचा सगळा व्लॉग मी नक्कीच शूट करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. तर नक्की बघा आणि हाही व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. हा आहे आमचा सोफा, जो की अशा कलरचा आहे आणि त्यांनी पूर्ण पॅक करून ठेवलाय, त्याच्यामुळे तो तुम्हाला आता असाच दिसेल. गावी गेल्यावर मी परत त्याचा एक सेपरेट व्हिडिओ काढेन. पण कलर सुपर्ब दिसतोय ना ताई? कलर मस्तच दिसतोय. आणि सेम कलर्सच्या या कुशन्स आहेत सॉफ्टमध्ये, पण आता या पण नीट दिसणार नाहीत तुम्हाला. आता वाजले 6:30 आणि 3 वाजता येणारा टेम्पो आलेला आहे 6:30 वाजता. तर सगळ्यांची अशी गडबड चालली आहे. चहा वगैरे झालाय आणि मी जेवण परत गरम केलंय, कारण दुपारी बनवून ठेवलं होतं तर ते खराब नको व्हायला म्हणून. ते आता एसीमध्ये थंड करत ठेवलंय आणि पटापट पॅक करून सिल्वर फॉईलमध्ये बॅग्समध्ये द्यायचं आहे ते आता. तोपर्यंत सगळेजण सामान खाली नेत आहेत. आता एवढं सगळं सामान खाली पण झालं की आमचं जेवण थंड होत आहे. ही आहे कोळंबी मसाला, हे आहे कोळंबी मसाला, डाळ, मीठ मटकीची भाजी, चपाती, भात असा ऑप्शन आहे आजचा. बाहेरचं सगळं घरातले हँडल करतायत आणि किचनमधलं सगळं मी. आता ह्याच्यामध्ये पटकन प्रॉन्स मसाला भरून घेते. आणि अनिकेत तिथे एका गावात पोहोचलाय जे की खूप सुंदर आहे. आजूबाजूला झरे आहेत, घोडे आहेत. त्याने व्हिडिओ कॉल केला होता तर त्याच्यामध्ये बघितलं आम्ही. खूप मस्त आहे, मजा आली मला बघूनच. आणि आता याच्यामध्ये पट्टापट प्रॉन्स मसाला भरून घेते, म्हणजे उशीर नको व्हायला त्यांना परत. इतकी गरमी आहे की माझा पूर्ण चेहरा असा काळवंडलेला झालेला आहे, त्याच्यामुळे इतका घाम येतोय कंटिन्युअसली की असं असं वाटतं पाण्यातच आहोत आपण. आता पटकन याला रबर बँड बांधून घेते. थोडं कोमट कोमटच आहे, आपण सिल्वर फॉईल आहे त्याच्यामुळे चांगलं राहील. तर पटापट सगळं जेवण भरून घेतलं आणि खाली गेले सामानाचं बघायला. बरंच सामान राहिलंय अजून आमचं आणि आता टेम्पोवाला गेलाय सोफा भरायला. तर हे सगळं जे काही विखुरलेलं सामान आहे ते आमचंच आहे.
<laughs> आम्ही स्पेशल टेम्पो केला नव्हता, कारण जर तो केला असता तर आम्हाला खूप महाग पडला असता. हा टेम्पो रत्नागिरीवरून मुंबईला सामान ट्रान्सपोर्ट करायला आला होता. मग आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला एका ओळखीमधून, कारण तसंही टेम्पो एमटीच जाणार होता रत्नागिरीपर्यंत परत, म्हणून मग आम्ही चिपळूणला ड्रॉप द्यायला सांगितला आणि असा आम्ही टेम्पो फायनल केला होता. त्यामुळे आम्हाला अंदाज नाही आला की टेम्पो केवढा मोठा आहे आणि मेन आमच्या सोफ्याने खूप जागा घेतली होती. अनिकेत हिमाचलला गेलाय, त्याच्यामुळे जीजू आले होते हेल्प करायला आणि त्यांची खरंच खूप मदत झाली. मम्मी, ताई, जीजू, स्वरूप चौघजण सेम टेम्पोमधून गावी जाणार होते, त्याच्यामुळे मागे त्यांनाही बसायला जागा ठेवायची होती. सगळं सामान व्यवस्थित बसलं गेलं, फक्त एक टेबल सोडून, जो की आम्ही परत घरी ठेवून आलो. निघता निघताच 9, 9:30 झाले होते आणि आता माहिती नव्हतं हे कधी पोहोचतील सकाळी. आता इथे मेन कसरत चालू झाली आहे. या चेअरवर पाय ठेवून इथे वर चढायचं आहे आणि एकदम एजवर बसलेत सगळेजण. जय बजरंगबली. बाय. अरे वा वा वा, चढली चढली ताई. कसे सोफ्यावरती गादी ठेवली आहे आणि त्या गादीवर बसून आता या लोकांना जायचंय. फायनली सगळेजण बसून सेटल झाले आणि आता वेळ होती निघायची. चिपळूणला पोहोचायला 6, 6:30 तर नक्कीच होणार होते. टेम्पो निघाल्यावर मीही निघाले अंबरनाथला जायला आणि आले माझ्या माहेरी. सगळे निघालेत आता, माहीत नाही त्यांना किती वेळ लागेल पोहोचायला, कारण टेम्पोने जाणार आहेत म्हटल्यावरती आरामातच जाईल टेम्पो. त्यात सामान एवढं भरलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तर काही पळवता येणार नाहीये. सो मी अंबरनाथला आली आहे आणि काही दिवस मी अंबरनाथलाच राहणार आहे. सो मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्लॉगमध्ये. बाय.